अण्णा, आपण जर आता ब- पाहिलं तर बीडची जु जुनी ओळख होती च चंपावती नगर, पण आज जी ओळख झाली ऊसतोड कामगारांचा जिल्हा असो किंवा दुष्काळी प्रदेश, आणि तसंच आता जर नवीन बघितलं आत्ता तर बीडचा बिहार होतोय का? ही जी परिस्थिती आहे याला ब- कसं बदलता येईल? आणि दुसरी एक गोष्ट म्हणजे जर आपण प्रत्येक गावात पाहिलं देशोदारू देशी दारूचे दुकानं असतील, लहान लहान पोरं प पाचवी सातवीचे पोरंसुद्धा आता व्यसनाधीन झालेत, मटक्याचे अड्डे असतील, ह्या सर्व परिस्थितीला पोषण कोणी दिलं?
काय ऊसतोड कामगार हा विषय आमच्यासाठी नवा नाही आहे. आमच्या आजीने ऊस तोडला, बापाने तोडला, पण आता नेक्स्ट जनरेशन ऊसतोडीकडे जात नाही आहे. ती जनरेशन ट्रान्सपोर्ट बिझनेसकडे गेली आमच्या जिल्ह्यातली, विशेषतः मराठा समाज आणि वंजारी समाजामधली. पण तरीही मुकादम मात्र आहेत. मराठा समाजाचे मेजर आहेत, वंजारी समाजाचे आमचे ऊसतोड काम मुकादम जास्त आहेत. त्याच्यानंतर धनगर समाजाचे एक बऱ्यापैकी मुकादम आहेत, आता दलित समाजाचे बी आहेत. ऊसतोडणी कायद्याच्या बाबतीमध्ये कायदा न झाल्यामुळं याच्यात अनंत अडचणी येत आहेत. गोपीनाथरावांच्या नावाने हे चालू केलं आम्ही महामंडळ, पण ते अजूनही कार्यरत झालेलं नाही. आतामध्ये काही ॲक्सिडेंट केसेस आणि याच्या ज्या मदती दिल्या त्या मुख्यमंत्री सहायता निधीमधून दिल्या, एकनाथराव शिंदे साहेबांच्या हाताने. याच्यामध्ये काय आहे की आम्ही आता मागणी केली ऊसतोड कामगार, मी पण लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब या नावाने आम्ही एक सुखदेव आप्पा सानप आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही एक संघटना चालवतो. भाववाढीच्या बाबतीत, विम्याच्या बाबतीत, ऊसतोड आमच्या बऱ्याचशा महिलांचे म्हणजे बीडमध्ये नीलमताई गोरे यांनी त्याच्या बाबतीत आवाज उठवला होता. त्या देशपांडेताई कोण आहेत त्यांनी एक आवाज उठवला होता. युट्रस म्हणजे गर्भाशय, महिलांचं गर्भाशय काढण्याचं प्रमाण हे बीड जिल्ह्यामध्ये सर्वाधिक जास्त झालं होतं.
गर्भाशयाचं हे करून त्या डॉक्टर्सवर कारवाई झाली होती त्याच्यावर.
आणि त्यावेळेस मागचे मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब आरोग्यमंत्री होते, त्यांनी पण त्याच्यामध्ये खूप खूप लक्ष दिलं होतं. नीलमताई गोरे ज्या आत्ता उपसभापती आहेत यांनी त्याच्यामध्ये आवाज उठवला होता. कारण काय होतं की कोयत्याला कोयतीन जोडीदार पाहिजे म्हणून अठरा वर्ष वयाच्या आत मुलींची लग्न होतात, पंधराव्या वर्षी, सोळाव्या वर्षी, चौदाव्या वर्षी अशी मुलींची लग्न झाल्याच्या नंतर त्या मुलीच्या गर्भाशयाची वाढच होत नाही ना. ती आई बनण्यासाठी योग्य वय नसताना तिचं लग्न लावून दिलं दिलं जातं आणि त्या मुलीची मुलीचं जे वजन आहे ते उचलण्याची आणि पहिल्या तीन महिन्यामध्ये अनेक गर्भ गळून पडलेले पण कळत नव्हते.
या आणि अशा अनेक कारणामुळं गर्भाशयाचंच गर्भाशयच काढून टाकायचं अशी एक मोठी टोळी आमच्या जिल्ह्यामध्ये तयार झाली होती. त्याच्यामुळं त्याच्यावरती ह्यांनी काम केलं, मी ज्या लोकांनी सांगितलं त्यात. आणि आता साधारणतः दीपा मुधोळ मुंडे मॅडम होत्या बघा आता कलेक्टर, त्यांनी फार चांगलं काम केलं आणि ही लहान वयातली लग्न ही थांबवली. अठरा वर्ष वयापर्यंत मुलगी सांभाळणं शहरामध्ये ठीक आहे, थोडंसं ग्रामीण भागामध्ये अडचणीचं ठरतं. त्यातच हे ते कोणता पिक्चर आला होता,
सैराट,
सैराट, हां तो ह्यांचा पहिल्यांदा फॅन्ड्री होता, नंतर सैराट आला नागराज मंजुळे साहेबांना.
नागराज. नागराज मंजुळे. हम्म, नागराज मंजुळे.
त्या सैराटचाही बराचसा परिणाम खाली त्या ठिकाणी झाला मी म्हणतो. परंतु एक समाजातलं वास्तव त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केला. मी काय नागराज मंजुळेंच्या त्या कलेला नावं ठेव ठेवत नाही, नाहीतर उद्यापासून आता लगेच दुसरं चालू होईल. त्यामुळे आमचे Santosh Deshmukh राहायचे एकीकड, आता लगेच सुरू होणार नागराज मंजुळेच्या विरोधात बोलले. त्यामुळे मी काही विरोधात बोलणार नाही, पण समाजातलं वास्तव त्यांनी मांडलं होतं. तेव्हा सा ऊसतोडीचा कायदा झालाच पाहिजे आणि तो लवकर झाला पाहिजे. आमचे मुकदम लोक फाशा घेऊन मरायला लागले आणि ह्या मुकदमांकडे असलेले पैसे कारखाने वसुलीसाठी गुंडांच्या टोळ्याचा वापर करायला लागले. हेही एक प्रमुख कारण बीड जिल्ह्यातल्या या राज म्हणजे दादागिरी याच्यामध्ये ते सुद्धा एक कारण त्या ठिकाणी आहे.
सर.